असं म्हणतात की आखाड एकदा तळला की तो त्या महिन्यामध्ये 3 वेळा तळावा लागतो. याचं जे काही रिझन आहे ते मला माहीत नाही, पण माझी आजी असं म्हणायची की एकदा केला तर करायचा नाही, एकतर करायचा नाही किंवा केला तर तो 3 वेळा करायचा. मग मी थोडं थोडं करून 2 ते 3 वेळा हा पदार्थ बनवतेच. जितका खायचा आहे तितका थोड्याशा क्वांटिटीमध्ये बनवते, म्हणजे 2 ते 3 दिवस पुरेल इतका. असं करून मी 3 वेळा हा पदार्थ बनवते. तर इथे मी मस्त अशा कापण्या बनवलेल्या आहेत, अगदी छोट्याशा 1-2 वाटी पिठाच्या बनवल्यात. गुळ आणि गव्हाचं पीठ इथं वापरले आणि त्याच्यामध्ये थोडंसं बेसनसुद्धा घातलंय. आता छान असं पीठ गुळाच्या पाण्यामध्ये भिजवून घेतले आणि याची चपाती लाटून घेतली, वरून खसखस लावले आणि याला मस्त अशा कापण्या कापून घेतलेल्या आहेत. आता तेल मध्यम गॅसवरती गरम केले आणि कापण्या मस्त अशा गोल्डन कलर होईपर्यंत तळून घेतल्यात. एकदम खुसखुशीत होतात, अजिबात या तेलकट होत नाहीत आणि कडकसुद्धा होत नाहीत. तुम्हाला जर पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, मी लिंक देते, तुम्ही नक्की चेक करा. आणि तुम्ही आखाड तळला नसेल तर नक्की एकदा अशा पद्धतीने तळून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.